सह्याद्री पर्वतरांग ही सुमारे 1600 किलोमीटर लांब आहे. धुळ्याजवळील तापी नदीच्या खोऱ्यापासून सुरू होऊन कन्याकुमारीपर्यंत उत्तर दक्षिण पसरलेली, तसेच ती पश्चिमेकडील अरबी समुद्राच्या किनारपट्टीला समांतर अशी गेलेली आहे. महाराष्ट्रामध्ये किनारपट्टी आणि सह्य पर्वत या दोघांमध्ये जो तुलनेने अरुंद भूभाग तयार झाला आहे तो म्हणजे कोकण. तर सह्याद्रीच्या माथ्यावर गडमाथा आणि पूर्वेला सपाट पठारी प्रदेश तयार झाला आहे. सह्याद्रीच्या उत्तर दक्षिण मुख्य रांगेच्या अनेक लहान मोठ्या उपरांगा पश्चिमेकडून पूर्वेकडे देखील पसरत गेल्या आहेत. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत पर्यावरणाची एक उत्तम व वैविध्यपूर्ण अशी साखळी तयार झाली आहे. असंख्य प्रकारच्या वनस्पती, विविध रूपांतील पशुपक्षी यांनी सह्याद्री समृद्ध आहे. इथली संस्कृती, जनजीवन, समाज घडवण्यात या पर्वतरांगेचं मोलाचं योगदान आहे. इथल्या मानवाच्या प्रगतीनुसार सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर विविध बदल होत गेले. या पर्वतरांगेत अनेक पायवाटा तयार झाल्या, घाटमार्ग झाले, लेणी खोदली गेली, किल्ले बांधले गेले, गावं वसली. अशा अनेक मानवनिर्मित कलाकृतींनी सह्याद्रीचं रूप काहीसं बदलत गेलं. सह्याद्रीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे याला लाभलेली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची इतिहासाची पार्श्वभूमी. महाराजांनी सह्याद्रीच्या डोंगररांगा, घाटवाटा, गडकोट, जंगल यांचा खुबेने वापर करून बलशाली परकीय आक्रमणांना नामहरण केलं आणि स्वराज्याची निर्मिती केली. आज आपण याच सह्याद्रीमधील एक अद्भुत दरी म्हणजे सांधण दरीची माहिती घेणार आहोत.
चिटकून झोपायला पाहिजे.
राम राम मंडळी, आज आपण आलोय Samrad गावामध्ये. या ठिकाणी स्टे केला होता आणि आता आपण मागच्या बाजूला जी Sandhan Valley तिकडे जाणार आहे. Sandhan Valley ही महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात स्थित आहे. Samrad गावातून येथे पोहोचता येते. साम्रद हे पुण्यापासून सुमारे 200 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. सांधण व्हॅलीला व्हॅली ऑफ शॅडोज या नावाने ओळखले जाते. ही पाण्याने कोरलेली दरी सुमारे 200 फूट खोल आणि 2 किलोमीटर लांब आहे.
सांधण व्हॅलीचा पूर्ण ट्रेक हा अतिशय कठीण आहे. काही ठिकाणी आपल्याला रॅपलिंग करूनच जावे लागते. आज आपण या ठिकाणावरून रॅपलिंग करणार आहे, पण हे फक्त ॲडव्हेंचरसाठी. या ठिकाणी रॅपलिंग करणे गरजेचेच आहे असे नाही, परंतु पुढे गेल्यानंतर काही स्पॉट आहेत त्या ठिकाणी रॅपलिंग करूनच जावे लागते. पुढे काही ठिकाणी पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी जाण्यासाठी आता परवानगी नाही आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला रॅपलिंगच करावे लागते. रॅपलिंगची सुविधा त्या ठिकाणी आता उपलब्ध नाही. सांधण व्हॅलीला भेट देण्याची उत्तम वेळ ही नोव्हेंबरपासून ते मे महिन्यापर्यंत आहे. एप्रिल मे मध्ये या ठिकाणी पाण्याचे प्रमाण कमी असल्यामुळे आपण व्यवस्थितपणे पूर्ण ट्रेक कंप्लीट करू शकतो. Sandhan Valley पार केल्यानंतर खाली आपल्याला कॅम्पिंग म्हणजे टेंटमध्ये राहण्याची सोय देखील आहे. टेंटमध्ये राहायचे नसेल तर आपण सकाळी लवकर ट्रेक चालू करून दुसऱ्या बाजूने परत Samrad गावामध्ये येऊ शकतो. Samrad गावामध्ये राहण्याची, जेवणाची सर्व प्रकारची सोय उपलब्ध आहे. साम्रद हे एक दुर्गम गाव असल्याने या ठिकाणी हॉटेल्स नाहीत. स्थानिक लोक होमस्टेची व्यवस्था करतात. तसेच काही लोक त्यांच्या स्वतःच्या टेंटमध्ये देखील राहतात. आपण नवीन असाल तर स्थानिक लोकांच्या मदतीने त्यांच्या घरी किंवा ते टेंटमध्ये राहण्याची सोय करतील त्याच ठिकाणी राहिलेले चांगले.
2 फुटला जागा नाही ना तिथं माणसा कसं बोटला साईडला गेला तो.
हा. इथं काय करायचं? ड्रोनची बॅग ठेवायची का त्याच्यात?
ठेवायला लागेल. चार्जेस किती आहेत? 20 रुपये पर पर्सन.
मग आपण काय करायचं, भिजून जायचं का? ओके. त्या आधी रतनगडच्या किल्ल्यावरती महादेव कोळी कोणतरी होतं. महादेव कोळी का? तुझं नाव होतं का जाते? नाव होतं ते महादेव कोळी का जाते?
म्हणजे जातो हिंदू म्हणजे महादेव, हिंदू होय.
हिंदू महादेव. हा. इथं कोळी कशामुळं? भंडारदरा धरणामुळं
ते काय आपल्या काय सांगा.
पहिल्यापासून का?
चला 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 चला.
Samrad गावामध्ये टेंटमध्ये निसर्गाच्या कुशीत राहण्याचा एक वेगळाच अनुभव आहे. या ठिकाणी थंडी फार असते. तुम्ही त्याचा आधीच विचार करून होमस्टे निवडू शकता. Samrad गावामध्ये राहण्याची आणि इतर सर्व प्रकारची सोय करण्यासाठी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी डिटेल्स ॲड करतो. तुम्ही त्यांना बिनधास्तपणे कॉन्टॅक्ट करून माहिती घेऊ शकता. ते रॅपलिंगचे पण नियोजन करतात. व्हिडिओमध्ये आपण आता जी दरी पाहतोय, संपूर्ण दरी ही अशाच प्रकारची आहे. परंतु जसे जसे आपण पुढे जात जातो तसे तसे मोठे दगड आणि मार्ग अवघड होत जातो. या ठिकाणी पावसाच्या पाण्याने दगड हे गुळगुळीत आणि निसरडे झालेले असतात. त्यामुळे आपण ट्रेकिंगसाठी जो शूज घालतो तो शूज या ठिकाणी चालेलच असे नाही. 2017मध्ये मी पूर्ण सांधण व्हॅलीचा ट्रेक केला होता. या ठिकाणावरून पुढे जाऊन परत दुसऱ्या मार्गाने चढाई करून यावे लागते, ते देखील केले होते. परंतु आज आपल्याला याच ठिकाणावरून माघारी जावं लागणार आहे. सांधण व्हॅलीची माहिती देण्याचा मी छोटासा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.